पण नंतर सारू करू ना. आता तुला उंचीला किती पाहिजे, खाली किती लोळवायची ती बघ. एवढी.
हा डब्बा आहे ना, डब्बा कशावर बसणार आहे का?
हा.
डायरेक्ट ना?
डायरेक्ट टिपावरती.
हा, मग एवढंच एवढंच.
आणि थोडी खाली असेल तरी चालेल.
चालते तिला, ती नको म्हणते ना पण अशी राहू दे.
चालते चालेल, मग ठीक आहे ना. पण इथे तुला माहिती आहे, हे बांधायचं आपल्याला आणि हे पण आतमध्ये असं करायचं.
मगाशी पण तेवढीच हाईट होती, मग कशाला उघडला?
तू बिंदास तोड ना गोंडा.
नको ग, ए नको नको.
अरे हो.
अरे परत लावता येईल, आहेत माझ्याकडे गोंडे.
येते तुला?
हा, म्हणून सांगते मी, घे ना तू.
हा, मग तोडा. कसा तोडू?
कैची घे.
ए तू तोड.
दाताला.
मला होया नाही आणि तिला काय.
अरे इधर तेरे ऊपर ना वो काम का जो नौशिया चल रहा है ना, वो घर घर आके नौशिया किस बात का चढ़ा है मालूम है कि मेरे को गणपति में गांव पे जाना पड़ेगा.
ए मराठीत बोल, मराठीत बोल, बोल मराठीत, मराठीत बोल.
हो रहा है. नौशिया, नौशिया, नौशिया.
ज्यादा घेऊ नको रे, माझं भरल ते.
माझं कुठे जायचं?
बघ, ही बरोबर आहे का बघ साईज.
थोडा बस ना.
ओके.
हा, मग आता मी काय म्हणते, पिन लावायची, एक पिन इथे बसेल का ह्या कपड्यात?
ती ह्याच्यावर ना घेणार ना, तिच्या डोक्यावर ना घेणार ना? नाही, खांद्यावरून, नाही, मी विचारते.
कशी दिसेल? त्या साडीवर कशी दिसेल नाही.
खांद्यावरून. ह्या साडी हा.
ह्या साडीवर फॅशनेबल आहे आमची गव्हर्नर.
कोण?
सतीश दादाचा बर्थडे आहे.
आता कुठे? उद्या आहे.
नाही.
ट्रेडिशनल.
ते हिरव्या आणि लाल म्हणून
अजून पण
थांब.
पहिल्या दिवशी
पिन आहे का?
हाय ना, आता खूप आहे.
येत आहे इथे काय?
आता भरपूर. दोन्ही पण माळा अशा इथे
चला.
जेवणात तुला मारणा झालाय ना म्हणजे काही बोलला
पडल्यासारख्या ठेवते, तर ते आपण ते ओढणी घेतो हा, तो पीछे से
झाले का ग?
ऐक ना,
उसको बांध
हा.
इथे ना हे लावूया.
देते ना, तो वो एटलीस्ट इधर तो रहेगा उसके.
तो पण ते तो पण त्याला कोणतरी वेगळा
इथे एक चिकटपट्टी लावू, इथे एक चिकटपट्टी लावूया.
हे काय होते का बघ ना.
बाहेर तेला.
मागे लागेल पण इथे नाही लागणार पिन.
नाही ना?
नाही लावणार.
ए सुंदर.
हा काय माहिती काय, म्हणजे तुझी टेप पण येत नाही.
आली गौरी, दोन दोन गौरी आली आपल्याकडे आता. आणि डोक्यावर गौरी घेऊन आता सोनियाच्या पावलांनी आणणार आहोत आपण. हे बघ इकडे ही गौरी नटते. हा चल इथे हे कर.
तिला गजरा घाला की.
आता ऐका ना, आता ही गौरी आपल्याला ह्या तांब्यात भरायची आहे आणि तिच्या डोक्यावर देणार आहे. आपण आतमध्ये घ्यायचं. गौरी, ती गौरी कुठे गेली? ए गौरोबा तयार हो जा. नाही? ओके चालेल. आता गौरी घरी आवाहन करायचे आहेत, तर आम्ही तांब्यामध्ये सजवून घेणार आहे. ह्याच्यामध्ये आमच्याकडे खडे आणलेले आहेत, म्हणजे बाहेरून आणलेले आहेत. आता नदीवर जाता येत नाही, पण बाहेरून खडे आणलेले आहेत. हळद, कुंकू, दुर्वा, फुलं, पैसा, सुपारी टाकलेला आहे. आणि आता आपण ह्या गौरी ह्याच्यामध्ये बसवून घेऊया. हा.
मोरया.
आता तू दुसरी तांबा पण इनुनी हे फुलं पण दिलेले आहेत, त्यांना लावायचं का नाही?
ही मेन गौरी आमच्याकडे असते ही. आणि मी कुंडीत लावते, पण ह्या वर्षी लावलीच नाही. हे बघ काय करतोय <laughs> गुंडू, काय करतोय बघ. बरंच काय काय ह्या वर्षी गौरीत आलेलं आहे. आगाडा आहे आणि 21 पत्री ह्याच्यामध्ये असतात. ग्रीशा, ए ग्रीशा,
तर हा आमचा गौरा आहे, गौरा गौरा.
बाळा सदरा घालून यायचा. चलो चलो चलती. ए गौरी चला.
ये आता दिवा लागला. ये
वहिनी या
उठा उठा.
या, घेऊया 2 मिनिटात आतमध्ये,
ए जा काकीला बोलव ओवाळायला.
2 मिनिटात. सोनियाच्या पावलानी गौराली माहेराला, सोनियाच्या पावलानी गौराली माहेराला.
अगं तू नको घेऊ, तुझा पदर नाही यायचा असा, तुझा नाही यायचा. थांब.
तिला पण पाहिजे डोक्यावर. ओ या, तिथे ओवाळूया आपण आता.
हा
मी त्यांचा मुटका ओवाळते आणि मीठमोरी करते. तुम्ही मग तुम्ही दोघी यांना ओवाळून आत आरती
आतू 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 आम्हाला डोक्यावर.
चला
आता देणार. हा लागे बाबा.
अशी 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 उभी राहा दीदी सारखं.
हा ओके, धर घट्ट
हा,
व्यवस्थित वाकू नको, अशी ताट उभी, ताट उभी राहा.
धर, वाकवायचं नाही, ताट उभं राहायचं, ताट वाकवते बाळा.
हा अशी ताट ताट हा द्यायच्या. हा ताट
तिथं पुढे घ्या,
एक
उभी राहा.
पाठी घ्या, पाठी घ्या.
काम करा, हे वाला ग्रीशाला द्या.
थांब थांब बेटा.
एकच आहे. हा हा हा, तसं, कारण तिच्या याने.
सेमच आहे बाबू.
हा ताट उभी राहा. ए ते ग्रीशा ये
हा या, चला बाबू इथे चला, पुढे चला, पुढे चला.
पुढं धर,
हा बस बस बस. हिचं पण ते लावलंय तुम्ही, तुम्ही धरा, मी हे करते.
हा,
बॉबी पकड वरती.
ऋषा पकड वरती बाळा.
पकड वरती. ते काढायचं होतं ग.
ये गौरी पुढेच ये बाबू, इथे ये जरा.
तू इकडे
हा जरा मी तुमच्या पायाला हे लावते.
नाहीतर प्रिया तिच्या मागे
बरोबर होतं ते काय डोकं लावलं.
थांब थांब, तुझी मान सरळ.
अरे मम्मा
बाबू स्ट्रेट ठेव मान.
सोड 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 मम्मा, सोड ना यार.
अरे सोनं तुझं वागतंय बाळा.
मग मम्मी हँड
तिला आकडा घाल.
धर डोक्यावर, डोक्यावर धर.
बॉबी पकड आता बघ.
आता सोड.
बबडी पकड वर.
असू दे असू दे.
हा, असं फक्त हात लाव.
हा तुम्ही या. ओ आरती करा.
बॅच. हा,
जा.
हळद कुंकू लावायचंय.
हा हळद कुंकू लावा त्यांना.
हळद कुंकू, हळद कुंकू लावा.
हे नंतर करू का तिथे ठेवल्यावर?
हा आता मान बराबर धरल्या.
हो हो, इथे दोन करणार, इथे आणि इथे, इथे आणि इथे करणार.
हो नंतर करूया.
दे इकडे, मी तिकडून घेते.
यांना पण लाव.
अरे खाली नको बघू, सरळ बघ, सरळ इथे बघ, इथे. हा.
बाई, गौरीला हात लाव.
हँकरवरती.
इकडे काढूया मम्मी फोटो.
टच कर, फक्त टच कर.
ते काय
ओके, आता ओवाळून घ्या आणि उजवा पाय टाकायचा आहे. गौराई आली माहेरा कशाच्या पाऊलाने?
सोन्याच्या पावलाने.
या, मस्त.
वरती बघ.
पहिल्या वर्षी बरोबर धरली
हे बरोबर आहे.
ते
होती ती.
हा, सोड सोड सोड, बरोबर. या इथे.
आता इथे काढतील घे पाय.
या इकडे बसायला.
जा बसा जा.
या इकडे. माहेराला सोन्याच्या पावलांनी.
कशाच्या पावलाने? काय घेऊन आली?
सुख, शांती, आनंद, धनलक्ष्मी घेऊन आली. गौराई देवीचा उदो उदो उदो.
उदो उदो.
पहिला सगळे केस.
Okay.
And good beginning.
बोललं तर
Happy.
बाई.
We say loudly.
We say loudly Ganpati Bappa Morya.
एकदम जोरात, ते फक्त जोरात जोरात बोलायचं, एकदम जोरात.
असं नाही. ये पाय पडा.
डुटा पाय पडा बोलता.
दृष्टी जा तिथे जा काकीच्या बाजूला.
आणि आज भाजी भाकरीचा नैवेद्य असतो. आज आमच्याकडे भोपळ्याची पानं आणि ह्याची शेपूची भाजी आणि पालक भाजी अशी मेथी अशी मिक्स असते.
हे गौरीला साडी घालायमध्ये आम्हा लोकांना खूप वेळ लागला. रात्रीपासूनच आम्ही साडी घातली.
म्हणून मी जाऊन झोपली आणि
बस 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 बस.
दुसऱ्याच लोकांनी साडी घातलेली आहे, त्यामुळे आम्ही पुढच्या वर्षी लवकरच गौरीला नटू.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की खाण्यापिण्याची.
मोरया, मोरया, उंदीर मामा की जय, गणपती बाप्पा मोरया. उद्धारी जगा, जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा, जय देव जय देव. माळा गळा करधेनी कंठी, कासे पीतांबर कस्तुर ललाटी, देव सुरवर नितयती भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती.
तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणींद्रनाथा मुकुटी जळाई, कारुण्य सिंधू भव दुःखहारी, तुझवीण शंभो मज कोण तारी.
दोऱ्यामध्येच केले. नाही, गोंडे लावले नाही, पदरातच काढून त्याला गोंडा बनवला. लावले नाही नाही.
कसं काल एक आणि आज.
हा का? मग आता दोन्ही पण एका दिवशी हे करतात वाटतं, तसं का?
आणि कुठे पुसून ठेवूया तिकडे.
काय तरी
अर्धी तशी काय अर्धी आता अर्चनाची अंजनाची.
गणपती बाप्पा गौराईचे.
मोरया. 33 सेकंड्सच आहेत, लगेच कर.
बस.
करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरोनि बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी. हेरंबा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी. नेत्री दोन हिरे प्रकाश पसरे अत्यंत ते साजिरे. माथा शेंदुर पाजरे वरिवरे दुर्वांकुराचे तुरे. माझे चित्तविरे मनोरथ पुरे देखोनि चिंता हरे. गोसावी सुत वासुदेव कविरे त्या मोरयाला स्मरे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
उंदीर मामा की
जय.